Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
श्रावण महिना सुरू असल्याने गाव शिवारातील सोमनाथ मंदिरात भाविकांची वर्दळ असते. मात्र इथे अस्वलांचा मुक्त संचार सुरू आहे. त्यामुळे या परिसरातील शेतीत कष्ट करून दोन पैसे कमावणाऱ्या शेतकरी व शेतमजुरांना अस्वलाच्या भयामुळे जीव मुठीत घेऊन काम करावे लागत आहे. दाट झाडी दडून बसलेला किंवा मुक्त वावरत असलेले अस्वल कधी काय करेल याचा नेम नाही. याबाबत वन विभागाला तक्रार करूनही अस्वलाच्या बंदोबस्ताकडे वन विभाग दुर्लक्षित असून एखाद्याचा बळी गेल्यावरच वन विभाग उपाययोजना करणार काय, असा प्रश्न विचारला जात आहे. डोंगरशेवली गाव शिवारातील सोमनाथ मंदिरात दोन अस्वलांचा वावर असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दरम्यान वन विभागाने अस्वलाचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. डोंगरशेवली गावाला लागूनच जंगल परिसर आहे. या परिसरात बऱ्याचदा अनेक हिंस्र प्राण्यांचा वावर पाहायला मिळतो. दोन अस्वल 2 दिवसांपूर्वी गाव परिसरात असलेल्या श्री सोमनाथ महाराज मंदिरात आढळून आल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या शेतातील पिकांची मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशातच अस्वलाचा मुक्त संचार पाहता शेतकरी व शेतमजूर भयभीत झाले आहेत. अनेक वेळा वन विभागाकडे डोंगरशेवली येथील ग्रामस्थांनी तक्रारी निवेदने दिली. मात्र या निवेदनाची अद्यापपर्यंत वन विभागाने दखल घेतली नसल्याचे दिसून येत आहे. वन विभागाने तत्काळ उपाययोजना कराव्या अशी मागणी जोर धरू लागली आहे.